नमस्कार मित्रांनो, ही आहे TissuAid टॅबलेट. जनावरांच्या जखमा आणि अंतर्गत सूज भरून काढण्यासाठी अतिशय प्रभावी अशी टॅबलेट आहे. या टॅबलेटच्या स्क्रिप्टमध्ये सहा टॅबलेट येतात, जे पेशींना दुरुस्त आणि आरोग्य सुधारण्याचे कार्य करते. तसेच या टॅबलेटमध्ये काही नैसर्गिक घटक आहे. नंबर एक, Bromelain. Bromelain हा एक नैसर्गिक घटक आहे जो अननसाच्या फळात आणि देठात आढळतो. हा शरीरातील सूज कमी करतो आणि पचन सुधारतो. जखम लवकर भरून येण्यास मदत करतो. सर्जरीनंतर होणारी सूज कमी करण्यास पण हा मदत करतो. नंबर दोन आहे Papain. Papain हा एक एन्झाईम आहे जो कच्च्या पपयात मिळतो. याचे कार्य काय? अन्नाचे पचन सुधारणे, शरीरातील प्रथिने तोडण्यास मदत करणे, काही वेळा जखमा स्वच्छ करण्यासाठी सुद्धा वापरले जाते. स्वच्छतेच्या आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त असा घटक आहे. नंबर तीन आहे Rutin. Rutin हे एक वनस्पती अँटीऑक्सिडंट आहे जे प्रामुख्याने संत्री, लिंबू, सफरचंद, डाळिंब यामध्ये आढळते. याचे कार्य काय? रक्तवाहिन्या मजबूत करणे, रक्तदाब नियंत्रित ठेवणे, शरीरातील पेशींचे संरक्षण करणे आणि वाढत्या वयानुसार होणारे नुकसान कमी करणे हे याचे प्रमुख कार्य आहे. ही टॅबलेट कोणकोणत्या बिमाऱ्यावर काम करते? ही tablet mastitis, skin disease, skin इजा, पूत फुटणे, प्रवण यावर गुणकारक टॅबलेट आहे. आता या टॅबलेटचा डोसचा जर विचार केला तर हे मोठ्या जनावरांना दिवसातून दोन आणि लहान जनावरांना दिवसातून एक डॉक्टरच्या सल्ल्यानुसार द्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ॲनिमल केअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.